आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
शिक्षण, साहित्य, कला इत्यादी बाबतीत रत्नागिरी जिल्ह्याला फार मोठा वारसा असल्याचे मत रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त करून आजी माजी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
बळीराम पडकार विद्यालयाचे अध्यक्ष सुनीलजी मयेकर, ज्यांनी मला खास करून या कार्यक्रमाला बोलवलं ते गजाननजी पाटील, माझ्यासोबत आलेले तालुका प्रमुख बाबूशेठ बाग, श्रीकांतजी मेंढरे, राजारामजी म्हात्रे, चेतनजी शेळके, श्वेताताई खेऊर, व्यासपीठावर उपस्थित असलेले या शतकोत्तर अमृत महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, विशेषतः ज्यांचा उल्लेख बंधूंनी या ठिकाणी केला ते सर्वात ज्येष्ठ माजी विद्यार्थी सन्माननीय साळवी साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित विद्यार्थी, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी विद्यार्थ्यांना, आजी विद्यार्थ्यांना आणि सगळ्या समितीच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि मनापासून शुभेच्छा देत असताना आबांनी जे सांगितलं की भारतरत्न हे कोकणातनं निर्माण झाले, रत्नागिरी जिल्ह्यात निर्माण झाले, तसाच एक तरी भारतरत्न या मालगुंड गावातनं, या शाळेतनं निर्माण व्हावा ही देखील मनपूर्वक शुभेच्छा इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना देतो. आज या रत्नागिरी जिल्ह्याला फार मोठा वारसा आहे, सांस्कृतिक वारसा आहे, साहित्याचा वारसा आहे, कलाकारांचा वारसा आहे, उद्योजकांचा वारसा आहे आणि विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये मोठा होण्याचा देखील वारसा आहे. हा वारसा जर आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी पाळला आणि पालकांनी विद्यार्थ्यांकडून हीच अपेक्षा केली की ज्या रत्नागिरी जिल्ह्याला
गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार जीवन शिक्षण आदर्श शाळा मालगुंड नंबर एकच्या शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षाचा उद्घाटन सोहळा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडला. शैक्षणिक क्षेत्रात विविध प्रयोग होत आहेत, त्यामुळे पूर्वीच्या काळातील शिक्षण आणि आताचे शिक्षण यात बराच मोठा फरक असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाचे काम करत असताना रत्नागिरी जिल्हा हा शैक्षणिकदृष्ट्या सर्व क्षेत्रात अत्याधुनिक स्वरूपासह प्रगत बनत आहे. काळाच्या ओघात रत्नागिरी जिल्हा हा भविष्यात शैक्षणिक हब बनणार असून माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना कालानुरूप शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध करून देण्याचा मानस असून रत्नागिरी जिल्हा शैक्षणिकदृष्ट्या प्रगत होत असल्याचा अभिमान वाटत असल्याचे मत महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री नामदार डॉक्टर उदय रवींद्र सामंत यांनी व्यक्त केलं. ते रत्नागिरी तालुक्यातील आदर्श जीवन शिक्षण शाळा मालगुंड नंबर एकच्या शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षाच्या झालेल्या शुभारंभ कार्यक्रमात बोलत होते.
अनेक महनीय व्यक्तींनी मोठे केलेले आहेत, त्या एखाद्या महनीय व्यक्तीचा आदर्श घेऊन माझं मूल मोठं व्हावं याच्यासाठी जर पालकांनी प्रयत्न केले आणि शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केले तर अनेक महनीय व्यक्ती देखील या विद्यार्थ्यांना तयार होतील. केशवसुतांचं नाव आता आपण या ठिकाणी घेतलं. केशवसुतांचे पिताश्री या शाळेमध्ये शिक्षक होते हे देखील आपण सांगितलं. पण हे सांगत असताना औचित्य काय होतं तर आजच्या एकशे पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचं औचित्य होतं. पण याच्यापूर्वी केशवसुतांचे पिताश्री या शाळेमध्ये शिकले होते किती लोकांना माहिती होतं? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हा न्यायालयामध्ये वकिली केली हे किती लोकांना माहिती होतं? ज्या पांडुरंग शास्त्री काणेंचं नाव आपण तुम्ही घेतलं, त्यांनी संस्कृतमध्ये जागतिक स्तरावर संस्कृतचं प्रचार आणि प्रसार कसा केला आहे हे किती विद्यार्थ्यांना, किती शिक्षकांना माहिती आहे? ज्या महर्षी कर्वेंचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, त्यांनी महिलांबद्दलचं धोरण या जगामध्ये कशा पद्धतीनं प्रस्थापित केलं हे किती विद्यार्थ्यांना माहिती आहे? ज्या विनोबा भावेंचा वारसा आम्ही सांगतो त्या रायगड जिल्ह्यातलं जे ज्यावेळी ते जन्माला आले तरी त्यांच्या कदाचित शिक्षकांना माहिती देखील नसेल की विनोबा भावे एवढे मोठे होणार आहेत. अनेक लोकांचा तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला. ज्या ज्या लोकांच्या पदस्पर्शानं रत्नागिरी जिल्हा पावन झालेला आहे. आपण मिशन राबवलं पाहिजे, आपण एक संकल्पना राबवली पाहिजे की तशी व्यक्ती काय आपल्याकडे होऊ शकणार नाही, तशा ताकदीची व्यक्ती काय आपल्याकडे होऊ शकणार नाही, पण तशा व्यक्तींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणारे विद्यार्थी आपण घडवू शकतो. त्यासाठी आपण एक मिशन राबवलं पाहिजे. आणि या सगळ्यांचं नखा एवढं कर्तृत्व जरी आपल्यामध्ये आलं, आपल्या मुलांमध्ये आलं, हा जिल्हा कधीही मागे वळून बघणार नाही. एवढे चांगले विद्यार्थी या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहेत. आता ही मुलं
रत्नागिरी ही नररत्नाची खाण असून या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणारे महनीय व्यक्तिमत्व झाले आहेत. त्यांच्या आदर्शांना अनुसरून कार्य करण्याची आज समाजाला गरज आहे. आदर्श जीवन शिक्षण शाळेला एकशे पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. ही समस्त मालगुंड वासियांना अभिमानाची बाब आहे. या शाळेचा सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार आहे. महत्त्वाचे म्हणजे पूर्वीच्या काळात असणारी साधने आणि आत्ताची शैक्षणिक साधने यात प्रचंड बदल होत असून हे बदल समाजातील प्रत्येकाने स्वीकारण्याची आवश्यकता आहे. बदलत्या काळानुसार शिक्षकांनी हे बदल स्वीकारले पाहिजेत. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील हा बदल स्वीकारून विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी पुढे आलं पाहिजे. ज्या महामानवांनी हा देश उभारला त्यांच्या कार्याचा आदर्श समाजातील प्रत्येकाने घेत कार्य करण्याचे त्यांनी आवाहन केले. मालगुंड येथे जीवन शिक्षण शाळा मालगुंड नंबर एक या शाळेच्या शतकोत्तर अमृत महोत्सवाच्या शुभारंभ कार्यक्रमाला नामदार उदय सामंत आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे आगमन झाल्यानंतर त्यांचे शाळेच्या शतकोत्तर अमृत महोत्सव समितीच्या वतीने अध्यक्ष, समिती सदस्य आणि शाळा मुख्याध्यापक आदींच्या वतीने सन्मानपूर्वक आणि यथोचित स्वागत करण्यात आलं. यानंतर शाळेच्या मुख्य कार्यालयात शाळेविषयी आणि शतकोत्तर महोत्सवाबाबतची माहिती शाळेच्या वतीने नामदार उदय सामंत यांना देण्यात आली. त्यानंतर उदय सामंत यांच्या हस्ते शाळेच्या शतकोत्तर अमृत महोत्सव वर्षाच्या लोगोचे अनावरण आणि सरस्वती देवीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण आणि दीपप्रज्वलन आणि शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षाच्या शुभारंभ फलकाचे अनावरण करण्यात आले. या शुभारंभ कार्यक्रमात एकशे पंच्याहत्तराव्या शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मालगुंड येथील महिला भगिनींनी मराठमोळ्या पेहरावामध्ये एकशे पंच्याहत्तर दिव्यांनी नामदार उदय सामंत यांची ओवाळणी केली. त्यानंतर नामदार उदय सामंत यांनी या शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये रममाण होऊन त्यांच्या समवेत फोटो काढून शतक महोत्सवी शुभारंभाचा आनंद द्विगुणित केला. या शुभारंभ महोत्सव कार्यक्रमात शतकोत्तर अमृत महोत्सवाच्या एकशे पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त शतकोत्तर अमृत महोत्सव समितीने एकशे पंच्याहत्तर वृक्ष लागवडीचा संकल्प केला. त्याचा शुभारंभ नामदार उदय सामंत आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी विश्वनाथ साळवी यांना वृक्ष लागवड करण्याचा मान देण्यात आला. त्यानंतर या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा शतकोत्तर अमृत महोत्सवी समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. तर नामदार डॉक्टर उदयजी सामंत आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आदर्श जीवन शिक्षण शाळा मालगुंड क्रमांक एक मधील ज्येष्ठ माजी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविकातून समितीचे सदस्य गजानन पाटील यांनी सणावळीसह शाळेचा इतिहास सांगत शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचा आढावा घेऊन या शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमाचे स्वरूप सांगून पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत साहेब यांना शाळेच्या विकसनासाठी विनंती केली. यावेळी उपस्थित असणारे शतकोत्तर अमृत महोत्सवी समितीचे सदस्य सुनील मयेकर यांनीही शाळेच्या वैशिष्ट्यपूर्ण बाबी सांगून शाळेचा विकास होण्यासाठी सामंत साहेबांनी लक्ष देण्याची विनंती केली. यावेळी उपस्थित असणाऱ्या रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी शाळेच्या अभिमानास्पद वाटचालीचे कौतुक करत प्रत्येक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मातृभाषा हे अत्यंत महत्त्वाचे साधन असून प्रत्येक विद्यार्थ्यांचे प्राथमिक शिक्षण हे मराठी भाषेतूनच झाले पाहिजे, यासाठी सर्वांनी मराठी शाळेला प्राधान्य देण्याची आवश्यकता असल्याचे मत व्यक्त केलं. या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर नामदार उदय सामंत यांच्या समवेत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, मालगुंड येथील जीवन शिक्षण शाळेच्या शतकोत्तर अमृत महोत्सवी समितीचे अध्यक्ष श्रीकांत मेहंदळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गिरीश बापट, मालगुंड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील तथा बंधू मयेकर, कवी केशवसुत स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, मालगुंडच्या सरपंच श्वेता खेऊर, माजी सभापती साधना साळवी, मालगुंड हायस्कूलचे मुख्याध्यापक बिपिन परकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख बापू महाप, तहसीलदार राजाराम म्हात्रे, गटविकास अधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी आदींसह जीवन शिक्षण शाळेच्या मुख्याध्यापिका प्रिया शिर्के, सहशिक्षिका इंदुमती नाईक, शतकोत्तर अमृत महोत्सव समितीचे उपाध्यक्ष सदानंद केळकर, सचिव विलास राणे, कोषाध्यक्ष डॉक्टर संतोष केळकर, सदस्य विशाल लिंगायत, आनंद लिंगायत, सुभदा मुळे आदी मान्यवर तसेच विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुरेख निवेदन वाटेत कवठेवाडी शाळेचे मुख्याध्यापक तथा प्रसिद्ध व्याख्यानकार माधव अंकले यांनी तर आभार प्रदर्शन जीवन शिक्षण शाळेच्या शतकोत्तर अमृत समितीचे कोषाध्यक्ष डॉक्टर संतोष केळकर यांनी केले.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.